नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या MARATHI TECHNIKS या marathi YouTube चॅनलमध्ये. शेतकऱ्यांना दिलासा देणारी योजना म्हणजेच एक रुपयात पीक विमा योजना येत्या खरीप हंगामामध्ये बंद केली जाणार आहे. हा निर्णय नुकत्याच झालेल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयासंदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. विमा योजना आता राज्य शासनाने गुंडाळली असून या संदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वीस मार्च रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर तातडीने राज्याच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्र काढून कृषी आयुक्तांना पुढील वर्षीपासून वेगळी पीक विमा योजना राबविण्याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांना आता हेक्टरी बाराशे रुपयापर्यंत हप्ता शेतकऱ्यांना भरावाच लागू शकतो. प्रधानमंत्री पीक विमा योजना राज्यात सन दोन हजार सोळा पासून राबविण्यात येत आहे. दोन हजार तेवीस पासून एक रुपयात पीक विमा योजना राबविण्यात येत आहे. ही योजना दोन वर्ष चालली, मात्र या योजनेत अनेक गैरव्यवहार होत असल्याचे कारण देत राज्य शासनाने ही योजना आता गुंडाळली आहे. केंद्र शासनाने या केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित उत्पादन ही संरक्षणाची बाब अनिवार्य केली होती. मात्र राज्य शासनाने यात चार बाबी ॲड ऑन कव्हर म्हणून स्वीकारल्या आहेत. त्यात प्रतिकूल हवामान घटकामुळे पेरणी न होणे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेले नुकसान, काढणीपश्चात नुकसान तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबींचा अंतर्भाव होता. मात्र नव्या योजनेत या अंतर्गत आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. नव्या योजनेत आता केवळ कापणी प्रयोगावर आधारित रक्कम मिळणार, जी शेतकऱ्यांवर अन्याय करणारी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू झाल्यापासून दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत विविध पीक विमा कंपनीला राज्य शासनाकडून त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपये दिले गेले, तर पीक विमा कंपनीने पीक नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना केवळ बत्तीस हजार सहाशे अठ्ठावन्न कोटी रुपये दिले. याचा अर्थ आठ वर्षात दहा हजार पाचशे त्रेचाळीस कोटी रुपये कंपनीचा फायदा झालेला आहे. ही योजना बंद करण्यासाठी जे निर्देश दिले त्यात सांगितले आहे की कंपनीच्या कार्यपद्धतीबाबत शेतकऱ्यांच्या प्रचंड तक्रारी होत्या. तसेच विमा योजनेसाठी राज्य शासनाने ऐंशी एकशे दहाचे मॉडेल स्वीकारले आहे. त्यानुसार गेल्या आठ वर्षात विमा कंपन्यांना देण्यात आलेल्या एकूण विमा हप्त्यापोटी कंपनीचा प्रचंड फायदा झाला आहे. राज्य शासनाने एक रुपयात पीक विमा योजना बंद करू नये, योजनेत काही त्रुटी असतील तर त्या दूर कराव्यात, गैरव्यवहार करणाऱ्यावर गुन्हे दाखल करावे, त्यामुळे पूर्वीची योजना चालू राहावी. उलट पीक विमा नुकसान भरपाई देण्याच्या पद्धतीतही काही बदल करावेत, अनिल जगताप यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना दिलासा देणारी योजना म्हणजेच एक रुपयात पीक विमा योजना येत्या खरीप हंगामापासून बंद होणार आहे. हा निर्णय नुकताच झालेल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत घेण्यात आला आहे. त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.